लहानपणीची एखादी अशी गोष्ट, म्हणजे कधी आईच्या हातचा मार खाल्लाय का?
हो, खूप.
<laughs> खूपदा खाल्लाय.
खूपदा खाल्लाय. हो, खूपदा खाल्लाय. म्हणजे पण मार खाणं जरुरी असतं.
बरं.
म्हणजे मला असं वाटतं, तुम्ही जर का घरी मार खाल्ला तर तुम्ही बाहेर मार नाही खात मग आयुष्यात.
अरे बापरे, खूप मोठं वाक्य म्हटलंय.
म्हणजे ते आहे, अप्लाय होतं ते. तुम्ही जर का घरी आईने तुम्हाला पहिलेच सगळं शिकवलं असलं चांगलं, तर त्याचा तुम्हाला फायदा नंतर होतो आणि खूप वर्षांनंतर होतो त्या गोष्टीचा.
मुलं जे आहेत तर ते आता बरेच अशी ओरड आपल्याला ऐकायला येते की ऐकत नाहीत, ऐकत नाहीत. एकदम मान्य. तर मुलं तुमचं ऐकत नाहीत, तुम्हाला बघतात आहे. असं कुठेच नाही आहे ना की चल आता संस्कारांची वेळ झाली, है ना, तुमच्या फाउंडेशन बॅचची वेळ झाली, हो झाली आहे, 9:30 वाजले आहेत, तुमच्या शाळेची वेळ झाली आहे, तुमच्या रोबोटिक्सच्या क्लासची वेळ झालेली आहे, तुमच्या स्केटिंगची वेळ झालेली आहे.
बरोबर
पण असं नाही झालं की चल चल संस्कारांची वेळ झालेली आहे, कारण ते तसं कुठेच कधीच घडलेलं नाही आहे.
बरोबर.
ते फक्त तुम्हाला फॉलो करतात आहे.
मातृदिन विशेष आई माझी लाडकी या कार्यक्रमात पहा मायबोली कोचिंग क्लासेसच्या प्राध्यापिका सीमा बक्षी आणि TBCचे संचालक रोहन बक्षी या आई मुलाच्या जोडीची प्रत्येक आई वडील आणि मुलांनी बघावी अशी मुलाखत.